नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल Dar Roj Navin वर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की महानगरपालिका भरती 2023 संदर्भात. तर बघा मित्रांनो, मनपा भरती संदर्भात मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, मनपा भरती संदर्भातची मोठी अपडेट काय आहे ते अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. ऑफिशियल पत्र तुमच्यासमोर ओपन झालेलं आहे. पनवेल महानगरपालिका पाहू शकता. बघा, दिनांक आहे 27 मार्च 2024. निवड उमेदवारांकरिता सूचना काय माहिती आहे? पनवेल महानगरपालिका सरळसेवा पदभरती 2023 अंतर्गत माहे डिसेंबर 2023मध्ये घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणानुक्रम प्रवर्गनिहाय सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड सूचीतील निवड यादीत नमूद असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात सादर केलेली माहिती व दस्तऐवजांची पडताळणी करण्यात आलेली आहे. दस्तऐवज पडताळणी अंती पात्र उमेदवारांना निवडपत्र देण्यात आले असून वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र व पूर्वचारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र सादर करण्याबाबत पत्र देण्यात आलेले आहे. वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र व पूर्वचारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र दिनांक 15 मार्च 2023 रोजी वा त्यापूर्वी सादर करणाऱ्या उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. सदर नियुक्ती आदेशात सेवेत रुजू होण्याचा जो काही कालावधी आहे तो दिनांक 1 मार्च 2024 ते दिनांक 30 मार्च 2024 असा देण्यात आलेला आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची आदर्श आचारसंहिता दिनांक 16 मार्च 2024 रोजीपासून लागू झाली असल्याने नियुक्ती आदेश दिलेल्या तथापि सेवेत रुजू न झालेल्या उमेदवारांना सेवेत रुजू करून घेता आले नाही. नियुक्ती आदेश दिलेल्या उमेदवारांना सेवेत रुजू करून घेण्यास परवानगी मिळण्याबाबत शासनास विनंती करण्यात आली आहे. तर बघा, ज्या ज्या उमेदवारांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत त्या उमेदवारांना सेवेत रुजू करण्यासंदर्भात त्या ठिकाणी शासनाला परवानगीसुद्धा या ठिकाणी महानगरपालिकेकडून मागण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातची विनंती करण्यात आली आहे. शासनाकडून याबाबत परवानगी प्राप्त होताच उमेदवारास सेवेत रुजू होण्याबाबत त्याचे वैयक्तिक ईमेल IDवर कळवण्यात येईल. अन्यथा आदर्श आचारसंहिता संपुष्टात आल्याच्या तारखेपासून म्हणजेच दिनांक 6/6/2024 रोजीपासून उमेदवारास सेवेत रुजू होता येईल. सेवेत रुजू होण्याचा अंतिम दिनांक 15/6/2024 असा राहील. सेवेत रुजू होण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत सेवेत रुजू होणाऱ्या उमेदवारांची महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग अधिसूचना 21/6/2021नुसार महाराष्ट्र नागरी सेवा ज्येष्ठतेचे विनियमन नियमावली 2021मधील तरतुदींनुसार सेवा ज्येष्ठता निश्चित करण्यात येईल. तरी सर्व निवड उमेदवारांना सूचित करण्यात येते की वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र व पूर्वचारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र त्वरित या कार्यालयात सादर करावे. तर बघा मित्रांनो, ज्या ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे, ज्या ज्या उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी देण्यात आलेली होती, ज्या ज्या उमेदवारांची या ठिकाणी नियुक्ती झालेली नाही आहे त्या उमेदवारांना आता त्या ठिकाणी शासनाला त्यांनी परवानगी मागितलेली आहे. जर तशी परवानगी प्राप्त झाली तर त्या उमेदवारांना नियुक्ती देण्यात येईल आणि जर तशी परवानगी प्राप्त झाली नाही तर त्यांना आदर्श आचारसंहिता जी 6/6/2024 नंतर त्या ठिकाणी संपुष्टात येईल, त्यानंतर त्या उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती नियुक्तीच्या संदर्भात. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.